नमस्कार, तलासरी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात आपले स्वागत. मी अंकिता विजय शनवार.
मी निर्जला मनोज जुकरशाला.
आपल्या शाळेचे नाव आहे ज्ञानमाता आदिवासी माध्यमिक आश्रम विद्यालय झरी व प्रकल्पाचे नाव आहे वाहनातून बाहेर पडणाऱ्या कार्बन कणापासून शाई तयार करणे.
आमच्या उपविषयाचे नाव आहे दळणवळण व वाहतूक. सदर शाई बनवण्यासाठी आम्ही वाहनाच्या सायलेन्सरमधून शाई तयार, कार्बन कण वापरून शाई तयार केली आहे.
कार्बन.
हा आहे कार्बन कण.
आणि हे आहे अल्कोहोल. आणि दोन्ही मिक्स केल्यावर ही शाई तयार होते असं सांग.
अल्कोहोल आणि कार्बन कण हे मिक्स केल्यावर शाई तयार होते. हे आपण कम्प्युटर प्रिंटमध्ये वापरू शकतो.